मुख्यमंत्री eknath shinde आणि sharad pawar यांच्या बैठकीत अदानी समूहाचे अधिकारी उपस्थित होते अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या बैठकीच्या दरम्यान धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे 3 अधिकारी उपस्थित होते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरेंच्या पक्षाकडून या बैठकीतला तपशील जाणून घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही कळतं. दरम्यान उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचा अदानी समूहाला ठाम विरोध आहे, मात्र गौतम अदानी हे sharad pawar यांचे मित्र असल्यानं sharad pawar यांचा अदानींना विरोध नाही अशी माहिती मिळते. दरम्यान सत्तेत आल्यानंतर अदानी यांचं टेंडरच रद्द करू अशी घोषणा उद्धव ठाकरे यांनी केली होती. त्यामुळे आज मुद्द्यावरून महाविकास आघाडीत बिघाडीची चर्चा आहे. दरम्यान याबद्दल sharad pawar आणि शिवसेनेच्या भूमिकेकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत.
त्याची आम्ही एकत्र आहे म्हणून काही आमचे विचार एकत्र असतील अशातला काही भाग नाही, असायची गरज पण नाही. शिवसेनेची धारावी प्रकल्पाला तीव्र पद्धतीनं विरोध आहे. ज्या पद्धतीनं मुंबई अदानीच्या नावे करून देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा आणि एकनाथ शिंदेचं सरकार करतंय, एक पूर्ण मुंबई विकण्याचा डाव या सरकारने आखलेला आहे, त्याला शिवसेनेचा विरोध आहे. पवारसाहेब कोणत्या भूमिकेतून गेले असेल हे आम्हाला माहिती असायचं काही कारण नाही, परंतु उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अदानीच्या या प्रकल्पाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे आणि या भागातील जनता, धारावीची जनता ज्या भूमिकेत आहे त्या भूमिकेत शिवसेना आहे आणि शिवसेना या भूमिकेवर ठाम राहणार, कायम राहणार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे हे 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर जात आहेत. उद्धव ठाकरे येत्या 7 ऑगस्टला दिल्लीला येतील. 8 आणि 9 अशा 2 दिवसात ते दिल्लीच्या दौऱ्यात असतील. विविध राजकीय भेटीगाठींचा सिलसिला या दरम्यान होईल. दिल्ली दौऱ्याच्या निमित्तानं उद्धव ठाकरे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांची भेट घेण्याची शक्यता आहे. आणि आजची देशाच्या आर्थिक राजधानीतली मोठी बातमी ती म्हणजे सेन्सेक्स आज मोठ्या प्रमाणात कोसळला आहे. शेअर बाजार उघडताच सेन्सेक्समध्ये मोठी घसरण झाली. सेन्सेक्स जवळपास 1300 अंशांनी कोसळला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातल्या घडामोडींचा मुंबई शेअर बाजारावर परिणाम झाला आहे आणि मुंबई शेअर बाजाराचा सेन्सिटिव्ह इंडेक्स हा 1300 अंकांनी कोसळला आहे. याशिवाय निफ्टीमध्ये सुद्धा मोठी घसरण झाल्याचं कळतं.
लोकसभा निवडणुकीत भाजपला मराठवाड्यात आलेल्या अपयशाच्या नंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आहेत. मराठवाड्यात लोकसभेत भाजपला आलेल्या अपयशाच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील विधानसभेच्या भाजपच्या सर्व आमदारांची देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी बैठक होती. नेमक्या कुठल्या कारणांच्यामुळे लोकसभेत मराठवाड्यात भाजपला आणि पर्यायानं महायुतीला फटका बसला, तसंच आगामी विधानसभा निवडणुका या संदर्भात या बैठकीत चर्चा होईल अशी अपेक्षा. तिकडे नागपूरमध्ये काल रात्री उशिरा भाजपची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या शासकीय देवगिरी या निवासस्थानी विदर्भातील भाजपच्या आमदारांची एक बैठक बोलावली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा झाल्याचं कळतं. यावेळी सर्वांना ताकदीनं कामाला लागण्याच्या सूचना देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या. फेक नॅरेटिव्ह मोडून काढत कामाला लागण्याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या सूचनाही या बैठकीत देण्यात आल्या आहेत. या बैठकीला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार यांच्यासह विदर्भातले सर्व आमदार आणि काही प्रमुख नेते उपस्थित होते.